आघाड़ी की आज जरूर मीटिंग हुई है. हम आए थे सीट शेयरिंग की चर्चा करने के लिए.
संजय राऊतांची महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली ही प्रतिक्रिया आहे 21 ऑगस्टची. बदलापूर बलात्काराच्या घटनेमुळे रेल्वे रोको कधी झाला? तर एक दिवस आधी म्हणजे 20 ऑगस्टला. एवढ्या संवेदनशील घटनेला राजकीय भक्ष्य केलं, महाराष्ट्रातल्या लोकांना चिथावणी दिली आणि दुसऱ्याच दिवशी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर बैठक घेतात. एकीकडे बदलापूरच्या लेकींसाठी चिंता वाटते असा आव आणायचा आणि दुसरीकडे निवडणुकीचे डावपेच आखायचे. संजय राऊत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनो, महाराष्ट्राच्या भावनांशी तुम्ही चालवलेला खेळ आमच्या लक्षात येतोय. बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आणि तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये सत्तेची गणितं सोडवतायत. सत्तेसाठी हपापलेल्या तुमच्यासारख्या नेत्यांची खरोखरच कीव करावी तेवढी थोडी आहे.